शिर्डी येथील मयुरेश्वर कॉलनीमधील एक आगळावेगळा गणपती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक वेगळा संदेश घेऊन आला आहे. साहेबराव सोपान वदक हे गेल्या चौदा वर्षांपासून मयुरेश्वर कॉलनीमध्ये अगदी लक्षवेधी असा गणेशोत्सव दरवर्षी साजरा करीत आहेत. त्यांना लहानपणापासूनच कलेची आवड असल्यानं ते विविध डेकोरेशन स्वतः स्वतःच्या हातानं निर्माण करत असतात. गणपती उत्सव साजरा करत असताना घरामध्ये गणपती न बसवता बाहेर कॉलनीमध्ये गणपती बसवून सर्वांनाच आनंद देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. सातत्यानं चौदा वर्षांपासून त्यांनी अनेक इको फ्रेंडली गणेश मूर्ती आणि देखावे सादर केले आहेत. त्यामध्ये हवामहाल, चिरेबंदीवाडा, मैसूर पॅलेस, मंदिरे, वाडे आणि काल्पनिक देखावे अशा विविध देखाव्यांचा समावेश आहे. याचबरोबर इको फ्रेंडली आणि निसर्गाला पूरक असा गणपती उत्सव साजरा करण्यावर त्यांचा भर असतो. विशेष बाब म्हणजे साईबाबा संस्थांमध्ये ते कर्मचारी असून देखील आपले काम सांभाळून त्यातून वेळ काढून ते या कलेला वाव देतात. यावर्षी त्यांनी तीन संदेश देणारा काल्पनिक असा देखावा सादर केलाय. यामध्ये सर्वप्रथम देशातील काश्मीरमध्ये पहलगाम भ्याड हल्ला झाला या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्य दलानं राबवलेल्या मिशन सिंदूरची माहिती देण्यासाठी आर्मी हेलिकॉप्टर सादर केलाय. याचबरोबर दरवर्षीप्रमाणे साडेचार फुटाची कागदापासून तयार केलेली सुंदर अशी गणेश मूर्तीही बनवली आहे. गणेशाची मूर्ती बनवण्यासाठी कागद, फेविकॉल, लाकडाचा साचा अशा विविध वस्तू वापरून तीन महिन्यांमध्ये ही मूर्ती उभी केली आहे. याचबरोबर त्यामध्ये विविध कलर वापरून सुंदर आणि सुबक गणपती साकारला. यामध्ये दुसरा संदेश असा आहे की झाडे लावा झाडे जगवा. वर्षानुवर्ष वाढणारं प्रदूषण आणि कमी होणारा पाऊस याचं कारण म्हणजे निसर्गामध्ये असलेली झाडांची कमतरता. यामुळे पृथ्वीचं नुकसान होत असून त्यासाठी वदक परिवारानं आरतीला येणाऱ्या दोन भाविकांना दररोज दोन झाडं देण्याचाही स्वागतार्ह उपक्रम राबवला आहे. याचबरोबर तिसरा संदेश हा स्वच्छता अभियानाचा देत आहेत. शिर्डी नगर परिषद गेल्या कित्येक वर्षांपासून शिर्डीला स्वच्छ करण्यासाठी कार्यरत आहेत. यामध्ये विविध यंत्रणा लावून कायमस्वरूपी शिर्डी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न होतो. त्याचबरोबर आपण नागरिकांनी देखील आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे यासाठी ते प्रयत्नशील राहिले पाहिजे आणि ओला कचरा सुका कचरा वेगळा करूनच घंटागाडीमध्ये टाकावा असाही सामाजिक संदेश वदक देत आहेत. या संपूर्ण देखाव्यासमोर एक कारंजा उभारला असून येणाऱ्या भाविकांचे निसर्गमय वातावरण तयार करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. कारंजा बनवताना त्यांनी सिमेंट आणि पाईपचा वापर करून त्यामध्ये पेंट देऊन सुंदर असा कारंजा उभारलाय. हा संपूर्ण देखावा तयार करण्यासाठी साहेबराव वदक यांची खूप मेहनत आणि कष्ट असतात. विशेषतः हे संपूर्ण डेकोरेशन ते स्वतः करतात. स्वतः सर्व काही करत असताना गल्लीतील चिमुकले बालगोपालही त्यांची मदत करतात.
जो गणेशोत्सव आपण हे द- जो देखाव तयार केला आहे त्यामधला पहिला संदेश म्हणजे झाडे लावा झाडे जगवा. हे झाडे लावा झाडे जगवा ह्यो जो देखावा तयार केलेला आहे, हे देखावा तयार करताना शाळेसमोरील जे विद्यार्थी झाडे लावताना आपण दाखवलेले आहे, त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे किंवा त्या मूर्त्या ज्या बनवलेल्या आहे त्या मूर्त्या पूर्णपणे पुष्ट्या फेविकॉल, कागद यापासून बनवलेल्या आहे. त्या मूर्त्या दोन दोन महिने आधीच आम्ही त्या बनवल्या होत्या. त्यासाठी पुष्टा एकावर एक ठेवून त्यानंतर त्याला फेविकॉलने हे करून आणि ते कडकपणा यासाठी त्याला वरून सिमेंट लावलेलं आहे. हे सिमेंट लावून त्या मूर्त्या तयार केलेल्या आहे. त्यामध्ये जे बैलगाडी जे बनवलेली आहे ती बैलगाडी देखील पूर्णपणे एक ज्या वेस्टेज झाडू असतो त्या झाडूच्या पाठीमागे जे वेस्टेज काड्या असतात त्या काड्याचा वापर करून ती बैलगाडी बनवलेली आहे. ते बैल देखील पूर्णपणे मातीचे बनवलेले आहे. यामध्ये असं पर्यावरणाला हानी होईल किंवा यामध्ये असं कुठल्याही प्रकारच्या वस्तू वापरलेल्या नाही. सर्व ज्या वस्तू वापरलेल्या आहे त्या सर्व वस्तू या इको फ्रेंडली व वस्तू वापरलेल्या आहे. या संपूर्ण देखाव्यासमोर एक निसर्गमय वातावरण तयार होण्यासाठी एक कारंजा आम्ही बनवलेला आहे. त्या कारंजा बनवताना त्यामध्ये जे फुलदाणी आपण जे फुलदाणी म्हणतो किंवा जे पाणी टाकण्यासाठी जे जुने जार वापरले जातात ते जार आम्ही बनवलेले आहे. त्यामध्ये पूर्णपणे ते सिमेंटचे बनवलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दुसरं काही नसून फक्त सिमेंट आणि मध्ये एक लाकडाचा साचा, त्याच्यावर सिमेंट आणि त्याच्यावर फक्त कलर मारलेला आहे. मधला जो देखावा आहे तो देखील पूर्ण जे डेकोरेशन बनवले पूर्ण सिमेंटपासून ते बनवलेले आहे. गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे पंचक्रोशीमध्ये जो आगळा वेगळा गणेश उत्सव साजरा का केला जातो तो आपला मयुरेश्वर कॉलनी येथील साहेबराव वदक यांचा गणपती देखावा दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी म्हणजे वेगळं असं डेकोरेशन करा डेकोरेशन जे गणपतीसाठी केलं जातं त्यामध्ये कुठल्याही पर्यावरणाला हानी न होता पूर्ण शंभर टक्के इको फ्रेंडली गणपतीची मूर्तीपासून ते पूर्ण देखाव्यापर्यंत ती काळजी घेतली जाते. तर ह्यो जो देखावा आहे तो आता आपण बघणार आहे की कसा बनवण्यात आलेला आहे. त्यासाठी त्यांनी प्रथमतः जे तसेच दुसरा जो दुसरा जो संदेश दिलेला आहे स्वच्छता अभियान. शिर्डी नगर परिषदेतर्फे वारंवार स्वच्छता अभियान राबवण्यात येतं. त्यामध्ये शिर्डी स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी खूप अशी मेहनत शिर्डी नगर परिषदेने घेतलेली आहे. तो ते तीच गोष्ट एक ध्यानात घेऊन आपण ही स्वच्छता अभियान हा देखावा दाखवलेला आहे. त्यामध्ये एक शाळेसमोर एक स्वच्छता अभियान राबवताना आपण देखावा दाखवलेला आहे. त्यामध्ये झाडताना ते ओला कचरा, सुका कचरा याचा देखील संदेश दिलेला आहे की कचऱ्याचं वर्गीकरण करणे हे देखील महत्त्वाचे आहे. आणि तसेच संपूर्ण डेकोरेशन बनवताना पूर्णपणे इको फ्रेंडली डेकोरेशन बनवलेलं आहे. आता जे मागं भारताने जे ऑपरेशन सिंदूर राबवलं, ज्यामध्ये आपल्या नागरिकांना मारण्यात आले, त्याचा बदला घेण्यासाठी जे ऑपरेशन सिंदूर जे राबवलेला आहे त्याची एक आठवण म्हणून एक इंडियन आर्मीचं हेलिकॉप्टरची प्रतिकृती आम्ही इथं बनवलेली आहे की जेणेकरून आपल्या जवानांनी जे पराक्रम केला आहे, जे जवानांनी आपले म्हणजे देशासाठी जे सिंदूर ऑपरेशन सिंदूर राबून जो बदला घेतलेला आहे आपल्या नागरिकांना मारण्याचा, त्याची एक आठवण म्हणून आम्ही एक इंडियन आर्मीचं हेलिकॉप्टरची प्रतिकृती बनवलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर डेकोरेशन आपण बनवतोच इको फ्रेंडली, पण ते डेकोरेशन बनवल्यानंतर भरपूर ठिकाणी डेकोरेशन इको फ्रेंडली बनवलं जातं, पण जी मूर्ती वापरल्या जाते ती पी ओ पीची मूर्ती वापरल्या जाते. ते सगळ्यात चुकीचं असून सो पूर्ण मूर्तीच ही आम्ही इको फ्रेंडली बनवलेली आहे. या मूर्तीसाठी तीन ते चार महिन्यापासून आम्ही जुनी पेपरच्या रद्दीपासून ही मूर्ती बनवलेली आहे. त्यामध्ये फक्त फेविकॉल, जुने पेपरची रद्दी आणि एक बांबूचा मध्ये साचा बनवलेला आहे. त्याच्या तीन महिने ही मूर्ती बनवण्यासाठी जातात. ही मूर्ती बनवताना पूर्णपणे पेपरची काही पेपरची जशी बनवता येईल तशीच आम्ही पूर्णपणे बनवलेली आहे. त्याच्या मागं पाठीमागे जे सिंहासन आहे ते देखील पूर्णपणे लाकडी आणि कागदापासून बनवलेलं आहे. अशा आगळ्या वेगळ्या गणेश उत्सव व गणपती डेकोरेशनचे पंचक्रोशीतून सर्व गणेश भक्तांनी इथं येऊन या देखाव्याचा आनंद घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो व वदक परिवारातर्फे सर्वांचं स्वागत करतो. तसेच मी पंचक्रोशीतील सर्व गणेश भक्तांना व नागरिकांना एक आवाहन करतो की आम्ही जे तीन ते चार महिन्यापासून जी मेहनत घेतो, जे जे देखावा तयार केलेला आहे तो येऊन तुम्ही देखील त्या देखाव्याचा आनंद घ्यावा अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
याशिवाय साहेबराव वदक हे लहान मुलांसाठी दररोज वेगवेगळे खेळ आणि मनोरंजनाचे कार्यक्रमही घेत असतात. कॉलनीमध्ये असलेले सर्व भाविक या क्षणांचा मनमुराद आनंद घेताना दिसतात. शेवटच्या दिवशी छोटीशी मिरवणूक काढून लहान बालगोपाळांना शालेय वस्तूंचंही वाटप करून बाप्पांना निरोप दिला जातो. अशा या आगळ्या वेगळ्या मेहनतीला आणि सार्वजनिक मंडळांनाही लाजवेल अशा वदक यांच्या गणेशोत्सवाला एस नाईन चॅनलचा सलाम. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.